नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष 11 नंबर ब वार्डातून उमेदवारीचा म्हणजे उमेदवारी अर्ज आहे. आज मतदान. तर मी सकाळपासून बघते की ज्या ज्या वार्डामध्ये, ज्या शाळेमध्ये, आता मी आले ॲग्नो उर्दू हायस्कूल, त्या शाळेमध्ये चक्क असा प्रकार चालू आहे की जे केंद्र प्रमुखच आहेत, तर ते केंद्र प्रमुख काय करतात, त्या पुढच्या व्यक्तीला जी आली मतदान करायला. आता खरं तर विषय असा झाला आहे की तीन चिन्ह आहेत, एक नगरसेविका आणि एक नगरसेवक, एका वार्डामध्ये दोन आणि एक अध्यक्ष, तीन मतदान करायचे आहेत. त्यामुळं मला मान्य आहे की जे आपले मतदार आहेत त्यांना जमलिंग होते, कोणतं बटन दाबायचं, कसं दाबायचं, किती बटणं दाबायची, किती बटणं दाबल्यानंतर मतदान पूर्ण होतं. तर आपल्या मतदारांना पण सांगते की महिलामधून एक आणि पुरुषामधून एक नगरसेवकाचं दाबलं आणि अध्यक्षाचं एक दाबल्यानंतर बटन कुई वाजतं आणि मतदान कंप्लीट होतं. परंतु आता या शाळेमध्ये असं चालतंय, जेवढे केंद्र प्रमुख आहेत तेवढ्याच्या तक्रारी आलेत. ती स्वतः केंद्र प्रमुख त्या व्यक्तीला उठतो आणि सांगतो एवढ्यातलं ही ही बटन दाबा, निशाणी कोण बाण सांगतं, कोण मशाल सांगतं, म्हणजे आपल्या आपल्या पद्धतीने त्यांचं ती चालू झालेलं आहे. तर ही चुकीचं आहे. निवडणूक अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही फोन केलाय, मॅडमनी साहेबांना पण सांगितलंय, असं जर होत असेल तर चुकीच्या पद्धतीनं मतदानामध्ये फ्रॉड होतोय. जर असं जर होत असेल तर मग अधिकाऱ्याच्याकडे का लक्ष नाही? मग तुम्ही जर म्हणताय की निर्मळ, स्वच्छ आणि ह्याच्यामध्ये निवडणूक चालू आहे, तशी नाही. प्रत्येक शाळेमध्ये मला वाटलं एखादा एजंट असेल, एखादा मतदाराचा उमेदवार असेल किंवा पक्षातला एखादा एजंट असेल, त्यानं सांगितलं तर वेगळं होतं. परंतु इथं चक्क केंद्र प्रमुखच सांगतं की ही बटन दाबा, ती बटन दाबा. मग ही यंत्रणा ऐकली गेली का? आम्ही जे आज प्रचार केलाय, आम्ही मोठ्या बापाच्या पक्षातली लोक नाही, आम्ही अपक्ष काही उमेदवार आहेत, काही असे पक्षातली काही लोक आहेत. आम्ही प्रचार करून आज इथं चांगल्या पद्धतीनं निवडणूक म्हणजे चांगल्या पद्धतीनं मतदार होईल म्हणून आम्ही वाट बघतोय, परंतु इथं चुकीच्या पद्धतीनं मतदान होत आहे. तिथं अधिकारीच त्यांना मॅनेज केला की काय, हा मोठा प्रश्न आहे. सकाळपासून मी बोंबलते 11 नंबर वॉर्डमध्ये जी शाळा आहे कोणती, हा 11 नंबर वॉर्डमधली नाही नाही अण्णाभाऊ साठे शाळा, त्या शाळेच्या समोर तर चक्क उमेदवार पैसे वाटतंय.
गाडीच्या मागे जाऊन पैसे वाटतो. मी पोलीस स्टेशनला फोन केला, परत तहसीलदार साहेबांना फोन केला, सीओ साहेबांना फोन केला. जर उमेदवार धडधाकट मतदार जिथं मतदान बूथ आहेत तिथं जर पैसे वाटत असतील तर हे मतदान कशा पद्धतीनं चाललं हे दिसत नाही का? ह्याच्याकडं सरकार तर सोडा, इथली जी लोक यंत्रणा अधिकारी आहे, मग ही यंत्रणा अधिकारी विकली गेली काय? मग आज आमच्यावर अन्याय होतोय म्हणून सकाळपासून आम्ही जिथं जी घटना घडल तिथं आम्ही सांगतोय, पण तरीही कुठल्या अधिकाऱ्याला घाम येत नाही. पण एवढ्यावर आम्ही गप्प बसणाऱ्यापैकी नाही. पैसे वाटून, अरे बाबा आम्हाला माहीत आहे ना, तुम्ही 2-4 दिवस आधी पैसे बी वाटले, पण आज जर तुम्ही बूथ केंद्रावर येऊन जर बाहेर त्या बूथ म्हणजे निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आवारात पैसे वाटत असाल तरी चुकीचं आहे. मग ही आम्ही आळा आणतोय, आमच्याकडे व्हिडिओ आहेत पैसे वाटप करतानाचे. मग आम्ही एवढं दाखवून सुद्धा यंत्रणा का गप बसली? ह्याचा अर्थ पूर्ण यंत्रणा विकली गेलेली आहे. कुठल्याही सर्वसामान्य नागरिकानं निवडणूक लढवायची नाही, कुठल्याही अपक्ष नेत्यानं निवडणूक लढवायची नाही. फक्त ह्यांचे आयरे गैरे आंडू पांडू आणि ह्यांची जी वंशावळ आहे यांनीच निवडणूक लढवायची आणि ह्यांनीच निवडून यायचंय. ह्याच्यासाठी सगळा अट्टापिट्टा आज आम्हाला दिसून आलेला आहे. एवढं आम्ही गप्प बसत नाही. आता उर्दू शाळेमध्ये बघितलं, 2-3 शाळे वर्गामध्ये आम्ही जिथं आम्ही बूथ आहेत तिथं बघितलं, सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं तर स्वतः अधिकारी जाऊन, त्यांना अधिकार आहे का आम्हाला दाखवा, पण अधिकारी जाऊन जर चिन्ह सांगत असेल, हे बटन दाबा म्हणत असेल तर हे कायद्यानं चुकीचं आहे. ह्यासाठी आम्ही वरिष्ठाकडे दाद मागितल्याशिवाय राहणार नाही.